अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
आपण ज्यांच्या शेतावर आलो आहे, आमचे चक्रधरजी भगत, जोगिन गुंपा, तालुका समुद्रपूर, अ, यांनी हळद पिकाची लागवड केली आणि हळद पिकामध्ये त्यांनी तणशी म्हणजे भाताच्या काडापासनं आच्छादन केलं आहे आणि अक्षरशः इथं पाहाल तर गवताचं प्रमाण खूप कमी आहे. तर अ, त्याच्याविषयी थोडंसं भगत साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. अ, ज्या वर्षीपासून म्हणजे आता गेल्या कित्येक वर्षापासून मी न- हळदीचं उत्पादन घेतो. अ, दुसरं माझं मोठं क्ष- क्षेत्र जे आहे ते दुसऱ्या शेतामध्ये आहे आणि उर्वरित क्षेत्र म्हणजे उ- उरलेली हळद मी इथे लागवड केली. पण माझं व्यवस्थापन असं असते, अ, अ, हळद हा एक अ, बहुमूल्य पदार्थ असल्यामुळं त्याला तणनाशक किंवा इतर रासायनिक अ, जे काही अ, औषधी आहेत तर त्यांचा उपयोग न करता अ, जर अ, आपण अ, तण नियंत्रण, काडी कचरा निं निंदन या स्वरूपातून करतो, पण निंदनाचा खर्चसुद्धा खूप मोठा होत होता. पण अ, काही वर्षाआधी माझ्या असं लक्षात आलं की आपल्याकडे जे धानाची तणस जे असते तर ते मुबलक माझ्याकडे असल्यामुळं मी त्याचं आच्छादन करून पाहिलं आणि आच्छादन केल्यानंतर मला न, वेगवेगळे काही फायदे अ, लक्षात आले. एकतर म्हणजे प्रभावीपणे अ, तण अ, नियंत्रण झालं. तुम्ही बघत आहात की ज्या ठिकाणी अ, आच्छादन सुटलं तर त्या ठिकाणी खूप सारा अ, काडी कचरा म्हणजे ल- झाला आहे. पण जी जागा न- मुळातच सुटलेली नाही आहे, हे नालीची नांगरल्या वखरल्यानं किंवा मातीचा भर देत असताना ते व्यवस्थापन होऊन जाते. पण ज्या ठिकाणी आपण अ, तणशीचं आच्छादन केलं त्या ठिकाणी कसल्या तऱ्हेचा कचरा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण उन्हाळ्यातच अ, पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड करतो, तर जे न, उन्हाळ्याचं खूप हीट टेम्परेचर असतं तर त्या टेम्परेचरपासून सुद्धा न, जे बेणं असतं मातीमध्ये गेल्यावर त्याला एक अ, उन्हापासून संरक्षण मिळतं या तणसीमुळेच. आणि ज्या बांधी खसण्याचं जे प्रमाण असतं, पावसामुळे जे धूप होते, आपण जे बेड करतो तर ते भेड बेडची धूपसुद्धा म्हणजे या न- तणसामुळं थांबलेली आहे. म्हणजे ल- धूप न होऊ देणे आणि अ, तणाचं नियंत्रण करणे अ, आणि अ, पुन्हा एक याचंच सेंद्रिय खत पुढं जाऊन याचंच एक अम, खतामध्ये रूपांतर होते हे डिकम्पोज झाल्यानंतर. तर असे वेगवेगळे म, फायदे या तणसामुळं मिळत असल्यामुळं मी तणसाचं एक पेंडीसुद्धा मी कुठं बाहेर कोणाला देत नाही आणि संपूर्ण मी त्याचा उपयोग माझ्या शेतीमध्ये करत असतो.
अ, धन्यवाद भगत साहेब, आपण आपला शेतीचा हा अनुभव सांगितला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.